आंतरजातीय विवाह करणाऱ्यांना Maharashtra सरकार प्रोत्साहन म्हणून 50,000 रुपयांचा निधी देतं. मात्र छत्रपती Sambhajinagar मध्ये जवळपास 140 जोडप्यांना या निधीसाठी वणवण करावी लागतीये. 3 वर्षाच्या प्रयत्नानंतर राज्य सरकारकडून पैसे आले. 140 पैकी 72 जोडप्यांना हे पैसे मिळालेत. मात्र 68 जोडपे पुन्हा भोंगळ कारभारामुळे या पैशांपासून वंचित राहिलेत. आता हे पैसे मिळणार तरी कधी असा सवाल हे लाभार्थी जोडपे करतायत. अधिकारी गंभीर नाही तर मग योजना आहे तरी कशाला असा सवाल या सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेला आहे. या प्रकरणी प्रशासनानं बँकेकडे बोट दाखवलंय. बँकेच्या चुकीमुळे लाभार्थी वंचित राहिल्याचा दावा सामाजिक न्याय अधिकाऱ्यांनी केलाय. आता पुढील 48 तासात हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होतील असं आश्वासन जिल्हा परिषदेचे सामाजिक न्याय अधिकाऱ्यांनी दिलंय.
शासनाकडून 50,000 रुपये अनुदान मिळतं.
मिळत असतं. हो.
तर आम्ही अर्ज केला होता.
बरोबर.
अच्छा, आमच्या लग्नाला आता 3 वर्ष झाले आणि आम्ही अर्ज केला आणि त्यांनी म्हणजे 1 वर्षानंतर ते आलं.
बरं. हां. हां, हां.
तर मग 1 वर्षानंतर आल्यानंतर आम्ही इथं दोनदा आलो की आले का नाही, आले का नाही असं विचारायला.
हां.
तर ते म्हणे हो येणार आहे, या या तारखेला येणार आहे.
हां, हां.
तर मग आम्ही दोनदा तीनदा असे आमची किती 5-7 तरी वेळ आलो असं आम्ही.
हां, ठीक आहे. हां, हां.
मी आता 1.5 वर्षापासून मी 7-8 वेळेस आलो, समाज कल्याणात चक्कर मारली मी, तरी पण ते म्हणत्या थोडा टाईम लागेल सर.
अच्छा. अच्छा.
बजेट येऊन तरी पण आपले समाज कल्याणचे बँकेचं काही प्रॉब्लेम आहे ते त्यांना मान्यता करून आमचे अनुदान आम्हाला द्यावी.
तुम्ही स्पष्ट सांगा ना, कोणाचे आले, कोणाचे गेले आणि कधी देणार आहात. एकदा तुम्ही जर देण्याची भूमिका तुमची आहे तर मग इतका उशीर का होतोय, हा हे आमचं म्हणणं आहे. आणि अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीने कारभार करणारे जो कोणी प्रशासनातले अधिकारी असतील, कर्मचारी असतील, बँकेचे कर्मचारी असतील, यांच्यावर प्रशासनाने सुद्धा कारवाई केली पाहिजे.
या ह्याच्यामध्ये 70 लाख रुपये आले होते आपल्याला 140 जोडप्यासाठी. आपण ते त्याचे PPA काढून आपण बँकेला सादर केले. 24 तारखेला, 24 मार्चला आपण बँकेला PPA सादर केले होते, परंतु बँकेने ते त्यांनी दुर्लक्ष केलं आणि ते त्याची मुदत PPAची मुदत 31 मार्च होती आणि 31 मार्चच्या आत त्यांनी लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर करणं हे अभिप्रेत होतं, परंतु बँकेने तसं न करता ते तसे ठेवले. त्याच्यामुळे 31 तारखेला 12 वाजेनंतर ते लॅप्स झाले.